नमस्कार. सध्या सरकारकडून ladki bahin योजनेअंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे एकूण तीन हजार रुपये प्रति महिना पंधराशे रुपये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी पात्र महिलांच्या खात्यावर थेट जमा करण्यात येणार आहेत. हे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. परंतु अलीकडे समोर आलेल्या माहितीनुसार अनेक पात्र महिलांचे अर्ज मंजूर असूनही त्यांना लाभ मिळत नसल्याचे निदर्शनास आले आहे. याचे कारण पाहण्याआधी अशा नवीन नवीन योजनांचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर योजनेसाठी अर्ज केलेल्या अनेक महिलांचे अर्ज मंजूर असूनही त्यांना लाभ मिळत नसल्याची बातमी समोर आली आहे. याची प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे आहेत. नंबर एक, बँक खात्याशी आधार लिंक नसणे. अनेक महिलांच्या बँक खात्याशी त्यांचे आधार कार्ड लिंक केलेले नाही. नंबर दोन, आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह नसणे. काही महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असले तरी सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह नसल्याने त्यांना लाभ मिळत नाही. नंबर तीन, आधार व्हेरिफिकेशन प्रक्रिया पूर्ण न होणे. बँक आणि आधार यांच्यातील डेटा व्हेरिफिकेशन पूर्ण न झाल्यामुळे काही महिलांना लाभ मिळत नाही. तर आपले आधार कार्ड कोणत्या बँक खात्याशी लिंक आहे हे कसे तपासायचे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशा नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.